नमस्कार, Veg Nonveg Tadkaमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मटण पाया सूप बनवणार आहोत. हे सूप बोकडाच्या किंवा बकरीच्या पायापासून बनवतात. खूप पौष्टिक आणि हेल्दी सूप आहे. बऱ्याच जणांना कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा कमजोरीसाठी कॅल्शियमच्या कमतरतेमुळे किंवा बऱ्याच वेळा हाड फॅक्चर झाल्यावर डॉक्टरसुद्धा हे पाया सूप पिण्याचं सजेशन देतात. तर इथे मी पाया सूप बनवण्याकरता बोकडाचे दोन पाय घेतलेले आहेत. तर या पायांना खूप सारे केस लागलेले असतात किंवा काही खराब लागलेलं असतं, ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे. जिथून आपण हे मटण कट करून घेतो ते सुद्धा आपल्याला हे स्वच्छ करून देतात, परंतु मला इथे स्वच्छ करून मिळालेलं नाही. त्यामुळे आता दोन चमचे बाजरीचं पीठ यावरती घालून थोडंसं पाणी घालून आपण हे पाय आता स्वच्छ धुवून घेऊयात. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ देखील तुम्ही वापरू शकता. प्रत्येक मटणाच्या पिसाला हे बाजरीचं पीठ चोळून चोळून घ्यायचं. यामुळे जे काही याला चिटकलेली केस असतील किंवा काही खराब असेल ते निघून जाईल आणि या मटणाला जो उग्र वास असतो तो सुद्धा निघून जाईल. तर सर्व बाजरीचं पीठ या पायांना मी चोळून घेतलं. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचं. तर आता हे पाय पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मटण धुतल्यानंतर एकदम पांढरं शुभ्र असं झालेलं आहे, अजिबात हे खराब दिसत नाही. तर सेम पद्धतीने मी उरलेले सर्व मटण स्वच्छ धुवून घेते. हे काम बरेच जणांना खूप किचकट वाटतं, परंतु हे अगदी सोपं आहे. तर आता यामध्ये पुन्हा एकदा भरपूर असं पाणी घालायचं आणि हे पाय स्वच्छ असे धुवून घ्यायचे. खूप सोपं आहे, जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी तीन ते चारच मिनिट लागतात. तर आता हे पाय सर्व स्वच्छ धुवून झाले. तर पाया सूप बनवण्याकरता आपण जे साहित्य घेतले ते पाहूयात. खडे मसाल्यांमध्ये तीन मिरी घेतली आहे, तीन लवंग, एक दालचिनीचा छोटा तुकडा, एक हिरवी मिरची उभी कट करून घेतली आहे, अर्धा स्टार फूल घेतलं आहे, एक तमालपत्र, चवीनुसार सैंधव मीठ घेतलं आहे, तर दोन चमचे तूप घेतलं आहे, एक छोटा चमचा हळद, अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट, अर्धा चमचा धना पावडर. या वाटीमध्ये दोन कांदे एकदम बारीक कापून घेतलेत, सोबतच बारीक कापलेली कोथिंबीर भरपूर अशी घ्यायची. हे पाया सूप लवकर बनवण्याकरता मी कुकरचा वापर करणार आहे. तर कुकर गॅसवरती ठेवून यामध्ये घेतलेले दोन चमचे तूप घालायचे. तूप थोडंसं गरम झाल्यावर घेतलेले खडे मसाले आणि हिरवी मिरची यामध्ये घालून घ्यायची. अर्धा मिनिट तुपात हे खडे मसाले परतून घेतले तर आता यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा.
कांदा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. तुपाने या सूपला खूप छान चव येते, तसेच सूप हेल्दी आणि अधिकच पौष्टिक देखील होते. कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद घातली. आता यामध्ये धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि कापलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची. आता घातलेले सर्व साहित्य तेलामध्ये एक ते दीड मिनिट छान असं परतवून घ्यायचं. दोन तीन मिनिट सर्व साहित्य तेलात छान असं परतवून घेतलं तर आता यामध्ये मटण पाय घालूया. आता हे पाय आपल्याला तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती छान असे परतवून घ्यायचेत. या मटण पायांना एक असा उग्र वास असतो, तो जाईपर्यंत छान असं या मसाल्यांसोबत मटण परतून घ्यायचे. हे पाय मी एकूण चार ते पाच मिनिट छान असं परतवून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर सुरुवातीला साधारण एक ते दीड लिटर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. बऱ्याच वेळा कुकरमध्ये पाणी जास्त झाल्यामुळे कुकरच्या शिट्टीतून हे सूप बाहेर येतं, त्यामुळे एकदम जास्त देखील पाणी घालायचं नाही. हे कुकरमध्ये शिजवून घेतल्यानंतर आपण नंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करू शकतो. पाणी घातल्यावर पुन्हा एकदा हे सूप हलवून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावून या कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे हे पाया छान असं शिजल्या जातात. तर कुकरची शिट्टी होताना थोडंसं सूप वाफेसोबत बाहेर येतं, त्यामुळे मी इथे कमी पाणी वापरायला सांगितलं होतं. तर कुकर थोडासा थंड झाल्यावर झाकण उघडून पाहूयात. आपले हे मटण पाय छान असं शिजलेलं आहे. तर सूप देखील तुम्ही पाहू शकता एकदम छान असं झालेलं आहे. तर मला कमी प्रमाणात सूप बनवायचं आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी ॲड करणार नाही. जर तुम्हाला यापेक्षा जास्त सूप बनवायचं असेल तर यामध्ये गरम पाणी ॲड करा आणि गॅसवरती कुकर ठेवून पुन्हा एकदा उकळी आणा. पाणी जर वाढवलं तर मीठ देखील घालून घ्यायचं. आता यामध्ये बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली तर तयार आहे आपलं मटण पाया सूप. तुम्हाला जर सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा कॅल्शियमची कमतरता असेल तर हे पाया सूप तुम्ही नक्की बनवून पहा. करायला देखील खूप सोपं आहे आणि चवीला तर खूप छान लागतं. तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत असेल तर आता भरपूर अशा नॉनव्हेजच्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. यामुळे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये काही नॉनव्हेज रेसिपींची लिंक दिलेली आहे. तर लगेचच गरमागरम हे सूप दोन वाट्यांमध्ये मी सर्व केलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपलं हे पाया सूप तयार झालं आहे.
इतर सूपांप्रमाणे यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरलं जात नाही, त्यामुळे सूप एकदमच घट्ट होत नाही, परंतु हे सूप चवीला खूप छान लागतं.